नमस्कार आणि अंतर्वेधमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
अंतर्वेध म्हणजे आपल्या आत डोकावून पाहणं, जीवनातल्या महत्त्वाच्या विषयांवर जरा सखोल विचार करणं.
हो, अगदी.
आणि आज आपण असाच एक विषय घेतलाय, पैसा.
पैसा प्रत्येकाच्या आयुष्यातला महत्वाचा भाग.
बरोबर. पैसा म्हणजे नेमकं काय आणि हे जे क्रेडिट कार्ड, कर्ज, गुंतवणूक वगैरे गोष्टी आहेत, त्याबद्दल आपण काय विचार करतो?
त्यासाठी आपण नेटफ्लिक्सवरची एक सिरीज आहे, बरीच गाजली आहे, Money Explained.
हो, पाहिली आहे मी. खूप इंटरेस्टिंग आहे.
हो ना? तर त्यातले काही महत्वाचे मुद्दे घेऊन आपण आज चर्चा करणार आहोत. उद्देश हाच की पैशाबद्दलची आपली समज वाढावी.
आणि कदाचित आर्थिकदृष्ट्या आपण थोडे अधिक सक्षम व्हावं.
अगदी. तर सुरुवात कुठून करायची? अगदी मुळापासून.
हो, म्हणजे सिरीजमध्ये पहिलाच मुद्दा येतो की पैसा म्हणजे फक्त नोटा किंवा आकडे नाहीत. हे ऐकायला साधं वाटतं, पण
खोल आहे. खरं तर पैसा ही एक कल्पना आहे, माणसांनी तयार केलेली आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, पूर्वी वस्तूंच्या बदल्यात वस्तू मिळायच्या, वस्तू विनिमय. पण त्यात अडचणी होत्या. मग सर्वांना मान्य होईल असं एक माध्यम हवं होतं.
सोनं, चांदी.
आणि मग नाणी, नोटा.
बरोबर. ती एक प्रकारे विश्वासाची सिस्टम आहे. आपण मानतो की त्या कागदाच्या तुकड्याला किंवा आकड्याला किंमत आहे म्हणून ती आहे.
आणि आता तर डिजिटल पैसा, तो दिसत पण नाही.
हो, पण त्याचा आपल्या आयुष्यावरचा परिणाम मात्र खूप जास्त आहे.
आणि याचमुळे कदाचित क्रेडिट कार्डसारख्या गोष्टी आकर्षक वाटतात, कारण पैसा दिसत नाही.
अगदी बरोबर. सिरीजमध्ये याला छान शब्द वापरला आहे, पेनलेस पेमेंट, म्हणजे पैसे देताना वेदना होत नाही.
वेदना. <laughs>
म्हणजे प्रत्यक्ष खिशातनं नोट काढून देताना जसं जाणवतं की काहीतरी गेलंय, तसं कार्ड स्वाईप करताना किंवा ऑनलाईन बटन दाबताना होत नाही.
अच्छा, त्यामुळे आपण नकळत जास्त खर्च करतो.
हो, आणि क्रेडिट कार्ड कंपन्यांना हे माहिती आहे. त्या 0% व्याज किंवा रिवॉर्ड पॉइंट्स देतात.
आणि आपण अडकतो. वेळेवर बिल नाही भरलं की मग व्याज सुरू. बरोबर, कर्जाचं चक्रव्यूह. इथे शिस्त खूप महत्वाची ठरते.
शिस्त. आणि हाच मुद्दा विद्यार्थी कर्जाला पण लागू होतो, नाही का? शिक्षण महत्वाचं, पण त्यासाठी घेतलेलं कर्ज
फेडताना दमछाक होते अनेकांची. सिरीजमध्ये खास करून अमेरिकेच्या संदर्भात यावर भर दिलाय.
काय म्हणतात ते?
की कर्ज घेण्याआधी त्याचा परतावा विचारात घ्या, म्हणजे ROI, return on investment.
म्हणजे त्या शिक्षणातून आपल्याला भविष्यात किती कमाई करता येईल याचा अंदाज.
अगदी. भारतात परिस्थिती वेगळी असेल थोडी, पण विचार तोच करायला हवा. शिक्षणानंतर मिळणाऱ्या पगारातून कर्जाचे हफ्ते सहज फिटणार आहेत का?
की फक्त पदवीसाठी कर्ज घेतोय आपण, कौशल्य मिळतंय का?
बरोबर. हा विचार महत्वाचा आहे. नाहीतर शिक्षण होतं आणि डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतो.
एका बाजूला हे कर्ज आणि क्रेडिट कार्ड आणि दुसऱ्या बाजूला
झटपट श्रीमंतीचा मोह.
हो, Double your money, guaranteed returns.
सिरीजमध्ये अशा योजनांबद्दल पण सांगितलंय, पॉन्झी स्कीम्स वगैरे. अगदी. पॉन्झी किंवा पिरॅमिड स्कीम्समध्ये काय होतं, नवीन लोकांकडून पैसे घेऊन जुन्यांना परतावा देतात. पण हे चक्र कधीतरी थांबतंच.
मग कसं ओळखायचं हे?
सिरीज एक सोपा नियम सांगते, जर एखादी गोष्ट खरी वाटणार नाही इतकी चांगली वाटत असेल, तर ती बहुतेक करून खरी नसतेच.
If it sounds too good to be true, it probably is.
बरोबर. कोणतीही स्कीम कितीही आकर्षक वाटली तरी तिची नोंदणी आहे का, नियामक कोण आहेत हे तपासायला हवं. अवास्तव परताव्याच्या मागे धावू नये.
हां, आणि या सगळ्या धावपळीत, म्हणजे कर्ज टाळणं, फसवणूक टाळणं, यात आपण एका महत्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो, निवृत्ती नियोजन.
अगदी. तरुणपणी वाटतं, अरे खूप वेळ आहे, बघू नंतर.
पण सिरीज म्हणते की नंतर खूप उशीर झालेला असतो.
हो ना, कारण चक्रवाढ व्याजाची खरी ताकद म्हणजे वेळ, the power of compounding.
म्हणजे?
म्हणजे तुम्ही अगदी थोडी रक्कम जरी नियमितपणे गुंतवत राहिलात आणि लवकर सुरुवात केली तर 20-25 वर्षात ती खूप मोठी होते.
अच्छा, लवकर सुरुवात केली तर?
हो, 25शीत सुरू केलेली गुंतवणूक आणि 40शीत सुरू केलेली गुंतवणूक यात निवृत्तीवेळी मिळणाऱ्या रकमेत जमीन आसमानाचा फरक असतो.
मग काय पर्याय आहेत यासाठी? PPF, NPS?
हो, PPF, NPS यांसारख्या सरकारी योजना आहेत. म्युच्युअल फंड्स आहेत जे शेअर बाजाराशी संबंधित असतात, पण सुरुवात करणं महत्वाचं.
तर मग या सगळ्या चर्चेतून Money Explainedच्या आधारे काय महत्वाचं वाटतं?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आर्थिक साक्षरता. पैशाचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपल्याला शाळेत किंवा कॉलेजात कोणी शिकवत नाही.
ते आपल्याला स्वतःहून शिकावं लागतं.
बरोबर. पैसा ही एक मानसिकता आहे हे समजून घेणं. क्रेडिट कार्ड किंवा कर्ज हे फक्त साधन आहे, त्याचा वापर कसा करायचा हे आपल्या हातात आहे.
गुंतवणूक करताना लोभावर नियंत्रण ठेवणं.
आणि निवृत्तीसाठी लवकर नियोजन करणं, वेळेचं महत्त्व ओळखणं.
चला तर मग हे महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात सांगूया.
नक्की. एक म्हणजे पैसा ही फक्त वस्तू नाही, ती एक मानसिकता आणि विश्वासावर आधारित संकल्पना आहे.
दुसरं, क्रेडिट कार्ड सोयीस्कर वाटलं तरी शिस्त नसेल तर कर्जाचा सापळा बनू शकतं. पेनलेस पेमेंटचा धोका लक्षात ठेवा.
तिसरं, विद्यार्थी कर्ज घेताना त्याचा परतावा म्हणजे ROI आणि परतफेडीचा विचार नक्की करा.
चौथं, गुंतवणुकीत too good to be true योजनांपासून सावध राहा. फसव्या योजनांपासून दूर राहा.
पाचवं, निवृत्ती नियोजन तरुण वयातच सुरू करा. चक्रवाढ व्याजाचा फायदा घ्या.
आणि सहावं, आर्थिक साक्षरता. ती कुणी शिकवणार नाही, ती स्वतः कमवावी लागेल.
अगदी. आता हे सगळं ऐकून झालं, पण पुढे काय?
म्हणजे कृती काय करायची? ॲक्शनेबल स्टेप्स.
हो. पहिला म्हणजे आर्थिक शिस्त. बजेट बनवा, खर्च कुठे होतोय ते बघा. उत्पन्नाचा काही भाग, समजा 20%, बाजूला काढा, वाचवा.
दुसरं?
गुंतवणुकीचा अभ्यास करा. एकदम धोकादायक पर्यायात जाऊ नका सुरुवातीला. म्युच्युअल फंड, PPF, NPS सारखे पर्याय समजून घ्या. SIP सुरू करण्याचा विचार करा.
तिसरं, कर्ज आणि क्रेडिट कार्ड गरज असेल तेव्हाच आणि जबाबदारीने वापरा.
पूर्ण बिल वेळेवर भरा.
आणि सर्वात महत्त्वाचं, सतत शिकत राहा. पुस्तकं वाचा, माहिती मिळवा, आर्थिक ज्ञान वाढवत राहा.
बरोबर. म्हणजे पैसा आपल्यावर राज्य करण्याऐवजी आपण पैशावर नियंत्रण मिळवायला शिकूया.
हो, आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे फक्त पैसे असणं नाही, तर आपल्या आयुष्यावर, आपल्या निर्णयांवर आपलं नियंत्रण असणं.
आणि तर हे ज्ञान फक्त ऐकून न ठेवता आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार प्रत्येकाने करावा. सध्या आपण पैशाबद्दल जसा विचार करतो, जशा सवयी ठेवल्या आहेत, त्या आपल्या भविष्यातल्या ध्येयांसाठी पूरक आहेत की अडथळा ठरत आहेत?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या विचारासोबत आज इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटू एका नवीन विषयावर सखोल विचार करण्यासाठी, अंतर्वेदवर.
धन्यवाद.